क्या बात है, वाह.
आणि खेड्यापाड्यामध्ये आम्ही पायी पायी जाऊन भजन करायचे. ते खेड्यापाड्यातील लोकांना माझी आई पण गायची आणि तो एक वारसा, तो एक गुण माझ्यात तो आलेला आहे. त्याला पुढे नेण्याचा मी प्रयत्न करत आहे. मेरा मकसद ये नहीं कि आपको नचाना है, नचाऊंगी ऐसा नहीं है. बाबा साहब ने वो हक भी हमको दिया है. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है. मेरा मकसद ये है कि मेरे बाप ने ये सिखाया है कि बाबा साहब का है जो कारवां है वो हमको आगे लेके जाना है. इसीलिए आज मैं बाबा साहब का ये जो कारवां है वो इस माध्यम से, कव्वाली के माध्यम से, बाबा साहब के गीतों के माध्यम से आप तक पहुंचाने का काम करती हूँ. जो वारसा मला लाभलेला आहे माझ्या वडिलांचं गीत, आज त्यांचंही नाव एक कवी म्हणून ब्रह्मदासजी बागडे आज तेही नावाजत आहे. माझं काम आहे की लोकांपर्यंत फक्त खरं काय आहे, खोटं काय आहे ते पोहोचवण्याचं. आपण दुसऱ्या लोकांना ताणे देतो, हा काय करतो, तो काय करतो, हा समाज काय करतो, तो काय करतो, पण खोट आपल्या जास्त असते. एकाच बोट दाखवतो पण चार बोट कुठे असतात? आपल्याकडे असतात. मग समाजामध्ये काय सुरू आहे, आपल्याला काय करायला पाहिजे, अशा लोकांना जे फक्त जय भीम जय भीम म्हणतात, पण मात्र या जय भीमच्या नावाखाली चळवळीच्या नावाने नुसती वडवड करतात. काही लोक तर असे असतात, जय भीम बोलो किधर भी चलो, पण आपल्याला असं करायचं नाही आता. आणि जे लोक गद्दार आहे, जे बाबासाहेबांना बेईमान झालेले आहेत, अशा गद्दार लोकांसाठी मी म्हणेन, काही समाजामध्ये असे लोक असतात, माझा समाज तरोवा मरो, माझा समाज तरोवा मरो, तिजोरी माझी भरो. मी त्या बॅनरवरचा हिरो, बाबासाहेबांचा, गौतम बुद्धाचा, बाकीच्या लोकांचे फोटो छोटे छोटे, पण यांचा जर कधी फोटो नाही आला, कधी नाव नाही आलं, तर मात्र बेईमानी तिथूनच दुश्मनी सुरू होऊन जाते. अशा लोकांना म्हणे, माझा समाज तरोवा मरो, तिजोरी माझी भरो. मी त्या बॅनरवरचा हिरो, पण समाज कार्यात मात्र पूर्ण झिरो. म्हणून म्हणायचं काय आहे, अरे भीमवीर भीमान तू तबला वाला राकेश.
क्या बात. अरे भीम वीरा बेईमान कसा तू, नको गद्दारी भीम विचाराशी, नको गद्दारी भीम विचाराशी. म्हणायचं काय, माझे वडील काय म्हणतात, अरे भीमाच्या वाघा हो जरा जागा, भीमाच्या वाघा हो जरा जागा, लढण्या मनुवादाशी. अरे भीम वीरा बेईमान कसा तू, नको गद्दारी विचाराशी, नको गद्दारी विचाराशी. कारण काय, भीमाच्या वाघा हो जरा जागा, भीमाच्या वाघा हो जरा जागा, लढण्या मनुवादाशी. माझे बंधू प्रणयजी सतलज, ज्यांना नुकताच राष्ट्रगौरव पुरस्कार मिळालेला आहे. बघा आपल्या समाजामधले हिरे बघा. आज मी महाराष्ट्रात गाजत आहे, माझे छोटे बंधू सूरजजी आतिश महाराष्ट्रात गाजत आहे. आम्ही कवालच नाही तर माझे बंधू शायर आहेत, जे अख्ख्या महाराष्ट्रात त्यांना महाराष्ट्र गौरव पुरस्कार मिळाला आहे. असे माझे बंधू प्रणयजी सतलज काय म्हणतात, अरे हमको मिटाने के लिए बेकरार कौन, हमको मिटाने के लिए बेकरार कौन है?
हमको
प्रणय देखो मिशन से वफादार
कौन है?
अरे मनुवादियों के बीच कुछ अपने हैं मौजूद, इस मनुवादियों के बीच अपने हैं मौजूद, हमें पहचानना है कि गद्दार कौन इसलिए कहना है भीमाच्या वाघा हो जरा जागा.
कौन है?
शुभ्र वस्त्र, शुभ्र वस्त्र कपाळी निळा टिळा, शुभ्र वस्त्र कपाळी निळा टिळा, शुभ्र वस्त्र कपाळी निळा टिळा, भुलतो तुला समाज भोळा. हो 14 एप्रिल, 14 एप्रिल 6 डिसेंबरला आठवतो तुला का भीम मेळा. बघा काय काय अनुयायी काय असतात. 16 ऑक्टोबर आला, 14 एप्रिल आली, 6 डिसेंबर आली, तर त्यांना कसं वाटतं माहितीये का, पोळ्याचा पाडवा जसा येते ना तशी खुशी होते, होते की नाही? काय काय लोक पितात आणि मग काय म्हणतात, जय भीम. त्यांना असं वाटतं काय काय लोकांना, जे गद्दार लोक आहेत, की बाबासाहेब फक्त मला समजले, बाकीच्यांना समजलेच नाही. पण चळवळीच्या मागे वळवळ करणारे लोक असतात. आरक्षण गेलं तरी शाळा बंद होत आहे, प्रायव्हेटायझेशन होत आहे. त्याच्यामुळे आता आपल्या समाजातील जे काही गद्दार लोक आहेत त्यांना ओळखायचं आहे. कारण बाबासाहेबांनी काय सांगितलं, काय केलं आपल्यासाठी? जो भी करना था मेरे भीम ने खुलेआम किया, जो भी करना था मेरे भीम ने खुलेआम किया, जमाने भर में सबसे बढ़कर अपना नाम किया. अरे कोई न कर सका इतना महामुकाम किया, और अच्छो अच्छों ने मेरे भीम को सलाम किया. इसलिए कहना है, गाडी माडी साडी खुश, गाडी माडी साडी खुश, बाता ठोकून भुलतो वचनाशी, बाता ठोकून भुलतो वचनाशी. म्हणून आता जागा व्हायचंय. भीमाच्या वाघा हो जरा जागा, भीमाच्या वाघा हो जरा जागा, लढण्या म्हणून बालाशी. आज माझ्या कुटुंबाला पहिल्यांदा माझं गाणं ऐकायला मिळत आहे. ही एक महत्वाची आहे, कारण महाराष्ट्रभर मला लोक ऐकतात, पण माझं कुटुंब इथे नसते. आज संपूर्ण माझं कुटुंब मला ऐकत आहे, याचाही खूप आनंद वाटत आहे. म्हणून माझे वडील काय म्हणतात, दीड दमडी पायी मत विकतो, दीड दमडी पायी मत विकतो, चिकन मटन पार्टीला तू झुकतो. मतदानाला बाबासाहेबांनी विचार करा, मतदान ह्या हक्काचे, ह्या शब्दाची जर फोड केली, मत आणि दान, मतदानाचा हक्क दिलेला आहे, आपल्याला अधिकार दिलेला आहे, पण आपण दान करतो. लालच्या पोटी कोणी 100 रुपये दिले, 200 रुपये दिले, 500 रुपये दिले की त्यांच्या मागे मागे धावतो, पण आपला कोण आहे, गद्दार कोण आहे त्याला ओळखावं लागेल. म्हणून म्हणायचं आहे, दीड दमडी पायी मत विकतो, चिकन मटन पार्टीला तू झुकतो. उचलल्या उचलल्या आयुष्य गेलं, मत अधिकाराला मतदानाचा अधिकार घटनेत दिला, बरोबर आहे का? तुम्हाला असं फुकट खायला नाही दिलेला आहे. मतदानाचा अधिकार घटनेत दिला, सरकार निवडण्याचाही अधिकार तुला दिला. अरे नोकरीत जागाही तुला मिळाल्या, म्हणून म्हणते समाजा विसरू नको त्या भीमाला. अरे फुले शाहूचा इमानी तू, फुले शाहूचा इमानी तू, नको गद्दारी या समाजाशी, नको गद्दारी समाजाशी. म्हणून भीमाच्या वाघा हो जरा जागा, भीमाच्या वाघा हो जरा जागा, लढव्या मनुवादी. चढती वस्त्या बघा, वस्त्या जडत आहेत आपल्या, हल्लाखोरी होत आहे, कोणी रिंगटोन वाजवली तरी त्याचा खून केला जात आहे. का? कारण आपल्यात एकीच नाही. एका विहारात दोन अध्यक्ष, दोन सदस्य, एकाने चांगलं काम केलं तर त्याला पाय धरून कसं मागे खिचायचं हे आपल्या समाजाला चांगलं माहिती आहे. कोणी जर विहार असो, कुठल्या बुद्ध धर्माचा असो, तो जर पुढे जाऊन करत असेल तर आपल्या समाजातले लोक आपल्या समाजाच्या विरुद्ध संघर्ष करतील, आपल्या समाजातले लोक गटागटात वाटतील. म्हणून आपल्याला हे असे जे वस्त्या जडत आहे, ज्यांच्यावरती अत्याचार होत आहे, हे घडत आहे कारण आपल्यात एकी नाही आहे. म्हणून म्हणायचं आहे, जडती बस्त्या होई अत्याचार, आता विचार करा भीम. माझ्या बाबांचं म्हणणं काय, ब्रह्मदासजी बागडे यांचं, जडती बस्त्या होई अत्याचार, आता विचार करा भीम. काळ आहे कठीण हो भविष्याचा, भविष्याचा विचार करायला पाहिजे आता आपल्याला, कारण ए भीम के रखवाले जरा हमको पहचान. हा, ही पण शायरी माझ्या वडिलांचीच आहे, जी लहानपणापासून मी गात आहे. ए भीम के रोकने वाले जरा हमको पहचान.
क्या बात है.
अरे हम हैं भीम के रखवाले, बेटियां हुआ तो क्या हुआ, किसी से ना डरने वाले.
वाह वाह.
इसलिए कहना है, काळ आहे कठीण हो भविष्याचा, इतिहास घडव भीम क्रांतीचा. म्हणून बाबांचं म्हणणं काय, अरे भीमाची औलाद समजतो स्वतःला, भीमाची औलाद समजतो स्वतःला, नको बेईमानी त्या बापाची, नको बेईमानी त्या बापाची. भीमाच्या वाघा हो जरा जागा, भीमाच्या वाघा हो जरा जागा, लढण्या म्हणू.